या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हे जगदंबे, तू सर्व जगाची आई आहेस. या सृष्टीच्या चराचरामध्ये ज्या स्त्रिया आहेत त्या तुझ्या मातृस्वरूप आहेत. त्या जगदंबेला मी साष्टांग नमस्कार करतो. नमस्कार मित्रांनो, मानवी जीवनाच्या विविध भावनांचा वेध घेणाऱ्या तुमच्या लाडक्या साहित्याच्या रंगछटा या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजपासून 10 दिवस संपूर्ण भारतात नवरात्र उत्सव आपण सर्वजण मोठ्या उत्साहात साजरा करतो. तर नवरात्र म्हणजे केवळ उपवास धरणे, दांडिया गरबा खेळणे आणि 9 दिवस रंगीबेरंगी साड्या नेसणे एवढाच उद्देश अपेक्षित आहे का? तर नाही. नवरात्र म्हणजे 9 रात्रींचा समूह. नवरात्र म्हणजे शक्तीची आराधना करण्याचा दिवस. शक्ती ही सहज कुणालाही मिळत नाही. त्यासाठी जीवनात बंधने असावी लागतात, योग्य कृती असावी लागते, तेव्हा शक्तिमाता आपल्याला शक्ती देते. यत्र नार्यस्तु पूजन्ते तत्र रमन्ते देवाः. जिथे जिथे स्त्रीचा आदर केला जातो तिथे तिथे देवता वास करते. आजच्या 21व्या शतकातील मॉडर्न झालेली स्त्री भले पुरुषाच्या बरोबरीने काम करत असली तरी ती स्वतःचे अस्तित्व विसरून गेली आहे. तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी आज आपण लेखिका अर्चना पाटील, राहणार तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव यांनी समस्त स्त्री वर्गासाठी लिहिलेला नवरात्री विशेष हा लेख ऐकणार आहोत. चला तर मग आता आपण ऐकूया. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा जागर, सप्तशती पाठ, साडेतीन शक्तिपीठे, हळदी कुंकू, 9 रंग, 9 साड्या, खणनारळाची ओटी, गरबा, टीपऱ्या, कुमारिका पूजन, त्रिभुवन पाहता तुझेही नाहीचे सूर, सर्व कसं प्रसन्न, कारण आपला चष्मा प्रसन्न. पण चष्म्यावरची धूळ पुसून सत्य देखील तपासले पाहिजे. या नवरात्रीत चष्म्यावरची धूळ पुसूया. घराबाहेर पडलेल्या स्त्रीसाठी पुरुषांचे हे जग सुलभ बनवूया. स्त्री स्त्रीची खरी शत्रू असते असं सांगितलं म्हणजे सर्व प्रश्न संपले असं व्हायला नको. पुरुषही पुरुषांचे शत्रूच असतात. एका पुरुषाला दुसऱ्या पुरुषाची प्रगती कधी सहन होत नाही. स्त्रिया भांडणे विसरून पुन्हा एका वाड्यात राहू शकतात, पण पुरुषांची शत्रुता चिरकाल असते. पण तरीही फेमस डायलॉग काय, स्त्री स्त्रीची खरी शत्रू.
स्त्रियांना रोखण्यासाठी सगळ्यात मोठं साधन म्हणजे तिला टोचून टोचून बोलणे. स्त्रिया बँकेत जात नाही, चेक लिहिता येत नाही, नोकरी करता पण पगार काढता येत नाही, पेटीएम ATM वापरता येत नाही, म्हणून सतत स्त्रियांना पुरुष मंडळी हसत असते. पण पुरुषांना साधा कांदा चिरता येत नाही की लसूण सोलता येत नाही म्हणून स्त्रिया कधी हसतात का? नाही ना. मग स्त्रीला आर्थिक व्यवहार येत नाही म्हणून तिचं खच्चीकरणही समाजाने करू नये. मुळात स्त्रियांनी ते जमलं तर शिकून घ्यावे, पण जमत नसेल तर न्यूनगंडही बाळगू नये. पुरुषांना स्वयंपाक येत नाही म्हणून त्यांना कोणी नावं ठेवतं का? त्यांना कमीपणा वाटतो का? नाही ना. मग स्त्रियांना घराबाहेरची दोन कामे जमली नाही तर वाईट वाटून घेऊ नये. स्त्रिया बैठकीत जातात, स्त्रिया महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकतात, कर्मकांडात अडकतात, यासाठी सावित्रीबाईंनी मुलींना शिकवलं का? परत सगळा दोष तिलाच देऊन कसा मोकळा होता येईल बरं? फार कमी पुरुष मंडळी कुटुंबासमवेत वेळ घालवतात. मुलं मोठी झाली की शिक्षणासाठी घराबाहेर निघून जातात. मग अशा वेळी स्त्रिया घराबाहेर पडण्यासाठी मार्ग शोधत असतात. अशावेळी मंदिरात बसून जर एक एक तास मंत्रपठण करताना तिला सुरक्षित आणि कमी खर्चिक वाटत असेल तर तिला समाजाने दिलेला हाच पर्याय ती निवडेल. लायब्ररीत जाऊन पेपर मासिक वाचत बसणं अजून तरी आजच्या काळात छोट्या शहरात स्त्रियांना अवघड आहे. समाज जोपर्यंत पर्यायी वैचारिक व्यवस्था स्त्रियांसाठी निर्माण करत नाही तोपर्यंत ती अंधश्रद्धेच्या भ्रामक जगातून बाहेर येऊ शकत नाही. सौंदर्याचं कौतुक स्त्रियांनी या नवरात्रीत सोडून दिलं पाहिजे. महिला मेळावे, फॅशन शो न वाटता विचारांची देवाणघेवाण करणारे चर्चासत्र वाटले पाहिजे. विशेषतः मुलींना चामड्याचे कौतुक न करता गुणांचे कौतुक करायला आईने शिकवलं पाहिजे. रूपाचा बाजार मांडण्यापेक्षा तू ज्ञानाचा बाजार मांडलेला मला अधिक आवडेल असं आईने ठणकावून सांगितले पाहिजे. मेकअपसाठी ऑफिसमध्ये उशिरा पोचणारी बाई केवळ टिंगल टवाळीला आमंत्रण देते, तर साधी राहणीमान असणारी बाई आपल्या ज्ञानाच्या उंचीवर नेहमी चिरकाल आदरास पात्र ठरते. या नवरात्रीत अजून एक विशेष गोष्ट करायची, ती म्हणजे उच्च शिक्षित आणि नोकरवर्गीय स्त्रियांनी आपल्यापेक्षा कमी शिकलेल्या स्त्रियांच्या आरोग्याचा व राहणीमानाचा दर्जा सुधारण्यासाठी एक सामाजिक जबाबदारी म्हणून प्रयत्न करावा. एक आई म्हणून या नवरात्रीत अधिक समृद्ध होऊया. मुलींना विचाराचे स्वातंत्र्य देतानाच स्वातंत्र्याचा स्वैराचार करू नको हेही शिकवा. योग्य अयोग्याची जाणीव विकसित करा. भारतीय संस्कृतीचं जतन करायला शिकवा. भारतीय पोशाखाच्या सवयी आपली कुटुंब व्यवस्था टिकून राहावी म्हणून मुलींना अंगीकारायला लावा. स्कर्ट घातलेली मुलगी जशी बापाला चालत नाही तसेच सासऱ्याला पण चालत नाही.
त्यामुळे लग्न झालेल्या मुलीने मी खूपच मॉडर्न आहे हे दाखवण्यासाठी पाश्चिमात्य कपड्यांचा बाजार सासरी मांडू नये. याची पूर्वतयारी आईने माहेरीच मुलींकडून करून घ्यावी. त्यातून मुलींचं वैवाहिक आयुष्य सुखी होईल. लग्न करायचं नि कपड्यांसाठी, हॉटेलमधील रेडीमेड जेवणासाठी घटस्फोट घेण्याचे जे पेव फुटले आहे त्याला आई म्हणून आपणच आळा घातला पाहिजे. मुलीला इतकं शिकवलंच का याचा बापाला पश्चाताप होऊ नये याची काळजी मुलींनी घ्यावी. या नवरात्रीत देवीकडून आपण ज्ञानाचा शृंगार मागूया, आरोग्याचा साज मागूया, जोडीदाराची साथ मागूया, मुलांचं प्रेम मागूया, मैत्रिणींचा वर्षाव मागूया, दानाची वृत्ती वाढवूया, समस्त स्त्री वर्गासाठी सुख मागूया. सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.